आघाडीची पुन्हा एकदा बैठक झाली. काय नेमक्या या बैठकीत ठरलंय? कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू होती, अशातच पुन्हा राष्ट्रवादीची लोक मविआसोबत आल्याचं पाहायला मिळतं.
नाही, पहिल्या दिवसापासून महाविकास आघाडी अबाधित होती. विषय फक्त काही अजितदादा पवार साहेबांची सुद्धा राष्ट्रवादी घ्यावी का नाही घ्यावी या संदर्भामधले विचारमंथन होते. पण काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी स्पष्ट केलं की भारतीय जनता पक्षाबरोबर जे सत्तेत असतील त्यांच्याबरोबर आपल्याला आघाडी करता येणार नाही. त्या कारणामुळं आम्ही ते मेसेज व्यवस्थितपणे पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला, सुप्रियाताई सुळेंना, त्यांच्या नेत्यांना आम्ही दिला. त्यावेळेला त्यांनी सुद्धा सांगितलं की आमचं पहिलं प्राधान्य महाविकास आघाडीला असणार, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेची सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष. आम्ही कालपासून आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसून ह्याच्या सीट वाटपामध्ये जिथं निवडून येण्याचे क्रायटेरिया असेल, ज्याचा जसा उमेदवार जिथं स्ट्रॉंग असेल तशी ती सीट आम्ही त्याला अलॉट करतोय आणि एकत्रितपणे ह्या भ्रष्टाचारी भाजपच्या विरोधात लढण्याची तयारी करतोय.
मनसेला तुम्ही मनसेला सोबत घेणार का? काही बोलणं झालंय का तसं?
नाही, काही राजकारणामधल्या काही तडजोडी आहेत ते त्यांच्या तिकडच्या आहेत, पण पुणे शहरामध्ये आम्ही आमच्याबरोबर मनसे नाही. म्हणून मी आपल्याला पहिले सांगितलं, ज्या पद्धतीने अजितदादा पवारांचा विषय निघाला तसाच काही कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या अभावी ती आम्हाला घेता येत नाही, म्हणून आमची जी काही महाविकास आघाडी राहील या तिन्ही पक्षाचीच राहील.
अध्यक्ष, समविचारी पक्षांना एकत्र घेण्याच्या वेळी आपली चर्चा चालू होती. महाविकास आघाडीसोबत अजून कोणत्या समविचारी पक्षांची चर्चा सुरू आहे किंवा काय अजून ठरलं आहे?
बहुजन समाज पार्टीचे नेते, त्यांचे शहराध्यक्ष तायडे साहेब यांच्याबरोबर पण आम्ही विनंती केली होती, त्यांनी सुद्धा त्यांची काही इच्छा व्यक्त केली. आप जे काही पदाधिकारी होते त्यांनी काही इच्छा व्यक्त केली, समाजवादी पक्षाचे काही नेते होते त्यांनी, आणि जानराव साहेब जे आपले आहेत त्यांच्याही पक्षांनी काही केलेले असे चार पाच समविचारी पक्ष आहेत ज्यांना आम्हाला जिथं जिथं उमेदवारी किंवा सीट सोडता येईल तिथं आम्हाला त्यांना ती सीट सोडण्याची तयारी आहे. त्यांनी आता आजचा विषय, आजचा दिवस हा शेवटचा दिवस राहणार आहे. उद्या सगळ्यांच्या याद्या फायनल होऊन त्याचे ए बी फॉर्म्स तयार होतील.
महाविकास आघाडीमध्ये किती जागांवरती एकमत झाले आतापर्यंत?
आम्ही तिन्ही पक्ष समसमान जागा घेतोय, पण त्याच वेळेला जर एखाद्याकडं विनिंग क्रायटेरियाचा उमेदवार असेल तर तीही आपण मोठ्या मनाने मान्य करून ती जागा त्या उमेदवाराला सोडावी अशी सुद्धा चर्चा आमच्यामध्ये झाली.
काल तुमच्याकडे प्रशांत जगतापांचा प्रवेश झाला आहे, पण ती जागा राष्ट्रवादी शरद पवार मागते, त्यावर तुमची काँग्रेसची काय भूमिका असणार?
प्रशांत जगतापांचं काँग्रेस पक्षामध्ये स्वागत आहे. मी आपल्याला पहिलेही सांगितलं की प्रशांत जगतापांचा यथोचित सन्मान केला जाईल, त्यांना कुठल्याही पद्धतीचे त्यांच्या प्रभागामध्ये सिक्युअर केला जाईल आणि आमची विनंतीसुद्धा राष्ट्रवादीला काल होती आणि त्यांनीसुद्धा त्या मोठ्या मनाने मान्य केलं. कारण प्रशांत जगतापांचा विषय त्याची व्यक्तिगत बांधणी त्या प्रभागामध्ये चांगली आहे, काही अनेक ठिकाणी. म्हणून आपण ज्या शक्तीच्या विरोधात लढत आहोत तिथं व्यक्तिगत द्वेष कुठेही आडवा येऊ नये, या अशा तिन्ही पक्षामध्ये एक समझोता आहे.
अध्यक्ष, काय फॉर्म्युला ठरलाय का किंवा त्याच्यावर काय अजून एक बैठक होणार आहे का? कधीपर्यंत डिक्लेअर होण्याची शक्यता आहे?
मी आपल्याला आत्ताच फॉर्म्युला सांगितलं की तिन्ही पक्षांना सन्मानपूर्वक समान समान जागा मिळतील. त्याचबरोबर एक गोष्ट तिन्ही पक्षामध्ये मान्य करतो आम्ही की काही ठिकाणी एखादा उमेदवार स्ट्रॉंग असेल पण ती जागा जर दुसऱ्या पक्षाला सोडली असेल तर तिथेही मोठ्यापणाने विनिंग क्रायटेरिया हा ध्यानात घ्यावा.
काही पक्षप्रवेश होणारच का अजून दोन दिवसात?
निश्चितच अनेक पक्षप्रवेश होतील आणि त्या पक्षप्रवेशाप्रमाणे काही जण आघाडी होतीये नाही होत, कशी होतीये, त्यांची समीकरणं कशी होतील यासाठी काही लोक थांबलेली आहेत, काही येणारी आहेत, काही जाणारी असतील, पण जो तो आपल्या विषयाने करतो. पण माझी परत एकदा सगळे इच्छुक उमेदवारांना विषय आहे की तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणूक लढत आहात, विकासाबरोबर विचार, आपली विचारसरणी काय आहे, आपण कोणत्या आयडिओलॉजीच्या पाठीमागं जातो, या शहराला आपल्याला कशा पद्धतीने बांधणी करायची, उमेदवारांनी तो विचार करायचा. फक्त मला निवडणूक लढायची आणि निवडून यायचं, पुढं काय, या सगळ्या गोष्टीचा त्यांनी विचार करावा आणि इलेक्शन लढावे.